हे हळू हळू भाई हळू.
लाव परत नाही लाव, परत नाही लाव.
आमच्यातलं एक महारथी
ते मोबाईल दाखव, मोबाईल दाखव.
हे मोबाईल दाखव आता नीट दाखव.
इंजिनियर.
ते मोबाईल, हा आपण मोबाईल दाखव.
चावी आतमध्येच राहिले आणि गाडी लॉक करून टाकले. पहिल्याच दिवशी स्कॅम केलेला आहे आमच्या बरोबर.
लाव परत नाही लाव, परत नाही लाव ना जरा.
बिस्किटच्या नादात चावी आतमध्येच ठेवून आम्हाला
हळू हळू नाही नको करू.
तू वाकडी तिकडी करून आली, ती वाकडी झाली, मी सरळ करून देतो तुला.
हाच तो माणूस आहे अक्षय वाडेकर.
हा, जास्त करून हा हे दर- हे खोलायचा प्रयत्न कर.
<laughs>
वाकडी कोणी केली?
वाकडे होते ते, वाकडे होणार ना
नाही होणारच येते
होते.
अभि.
रस्त्याच लागते.
तार
त्याला
हा, मग ही ही एक उस
उचूल करण्याचा प्रयत्न,
ते प्रेशर लागत नाही तोपर्यंत ते काय नाही होणार.
मी
टाक ना,
गाडी खोलण्याचा प्रयत्न, चावी आतमध्येच राहिली
येऊ का वरती?
लाव ना आता किती
आहे.
हा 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 नाही, तू बाहेर ये जरा.
वेळा.
त्याने तू इमोशनल आहे जरा, त्याला साईडला कर.
हा, तू प्रेशर. हा,
तू सोड, तू नको तू.
तू
आता ही चारशे रुपयाची नवीन काच टाकून पण देऊ डॅमेज झाली तर, आणि खोलणं करण्याचं आहे.
लास्ट लास्ट ऑप्शन तोच आहे.
ही पोपट इथे घुसवण्याचा प्रयत्न कर ना तू काय पण करून.
हा थांब हा तेच करतो,
हा,
पहिल्याच दिवशी स्कॅम,
तेच करतो, तेच करतो. परत नाही इकडे लाव, परत नाही लाव.
कुठे फिरवू अजून?
पहिल्याच दिवशी ट्रिप झाले आमच्या बरोबर.
दोन तीन परातनी लावू का?
अजून एक लाव, अजून एक लाव.
आणि पहिल्याच दिवशी ट्रिप.
काय चार. हा, बरोबर आहे.
हा जो माणूस आहे अक्षय वाडेकर, हा त्याने
द आठ
थांब थांब.
बिस्किटच्या नादात चावी आतमध्येच ठेवली आणि गाडी लॉक झाली.
आणि आठ
पण बिस्किटच्या नावात.
हे छत्री ना का नाही, छत्री ना.
आणि तरी सुद्धा बिस्किट त्याने पूर्ण खाल्ला, पण बिस्किट काय सोडलेला नव्हता.
छत्री तरी आण.
चेतन, वाकडी गेली.
आ?
बरोबर आहे.
काय माणूस आहे.
जाऊ दे खाली अजून.
मालवणची ट्रिप,
गोल फिरव बरोबर पोपट.
भलती ट्रिप,
हा, अजून वाकडी पुढे जाऊ दे. आता इथून खाली जाऊ दे कशी तरी.
प्रयत्न झारा बिरा टाकून.
अरे आता जोर नाही लागत आहे तिला. हा, एक नंबर, एक नंबर खीच. पण इकडे कसं जोर लागणार तिला? प्रॉपर इथेच गेली पाहिजे. पण तिला तुला वाटतं इच्छाने जोर लागेल एवढा?
अरे हा जर काच तुटला, हा चारशे रुपयाचा खर्च अक्षयच्या बोकाशी टाकायचा.
अरे हा, अपोजिट साईडला जाऊ दे, तार तिकडेच जाऊ दे पोपट, चावीकडेच जाऊ दे, डायरेक्ट चावीच घे जाऊ.
हा चावी जाऊन काय.
Success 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 Malvan trip success.
घेतलाय, घेतलास काय?
Lock open केलेला आहे, खिडकी ओपन केलेली आहे.
तार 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 साईड.
आता आता खरी मजा, आता खरी मजा आहे.
आता पहिले यू बनव, पहिले नीट करता.
झारा सक्सेसफुल.
हा,
डीजे, हे D J ready ठेव, डीजे रेडी ठेव.
शस्त्र, हत्यार,
शस्त्र हत्या.
हत्या हॅशटॅग
हत्यार.
आधी वन साईड वाडग्यात जा, बोचात पाय.
जुगाडू बॉईज,
ए लवडू गप्प, तुझी गाणं घातलेली आहे.
थांब रे, फॅमिली आहे माझी कंटेंट.
hashtag content content life time लक्षात
family vlog आहे अभिचा.
झाला झाला चेतन.
राहणार.
येणार गाड
अक्षय वाडेकर कोण आहेत? अभिने मोठं कमी कर, कमी कर.
हा निघाला.
त्या जवळ जायला
ह्या आकड्याने हा जो
हे पकड जरासा.
अँगल अँगल सेट कर, अँगल सेट कर.
हत्यार आहे, हा जो हत्यार आहे, या हत्याराने थांब रे
हे पकड जरा, हे पकड रे.
इथून टाका अभि,
जरा,
अरे
अभि इथून टाक.
इथे मेन ब्लॉग आहे.
हे पकड.
आता हा जो मेन हत्यार आहे तार,
थांब ना, मी उलटी
अरे ह्याच्यात गेली तर बस आहे ना.
ह्याच्याने आता अभिची पोपटची
त्याच्यात नाही, त्याच्यात नाही.
पहिली साईडला घेऊया काय?
जी
नको नको, काहीच नको, पिशवी नको आलू, पिशवी नको आलू, अभि नको आलू,
नाही नाही पिशवी हलणार नाही. थांब ना, थांब ना, अभि अभि थांब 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 थांब
थांब.
अरे अभि नको आलू.
थांब थांब.
ते तो गोल दिसतंय त्याला,
आता यांचा खरा दिमाग आणि
हे
त्याला त्याच्यात टाक.
खरी
थांबा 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 थांबा
हळू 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 हळू.
टेक्निक, खरी स्ट्रॅटेजी आता उपयोगाला
थांबा थांबा.
केबी इकडनं घे केबी.
येणार. बघूया.
जा ना केबी.
पोपट पोपट.
तिकडनं जा ना.
काय सीन आहे काय नाही.
तिकडनं घे ना बेबी ब्लॉग.
कुठून?
हळू हळू हो.
अजून एक तार घे, अजून एक तार घे, अजून एक तार लागणार, अजून एक तार लागणार आपल्याला, अजून एक तार लागणार.
ए थांब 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 थांब. अरे
थांबे बाबा,
ए तार ए नको थांब, अभि अभि
वायर वायर नको हलवू. अरे हलवू नको, कोण हलवतंय?
नाही हलवत नाही हलवत रे.
अभि अभि अजून एक तार लागणार, अभि नको नको, अजून एक तार लागणार, अजून एक तार लागणार.
चालेल.
हा घे अभि, थोडं थोडस खाली दाब, खाली दाब, खालच्या साईडला, खालच्या साईडला दाब, जमिनीवर.
अरे तू गपरा, खालच्या वरच्या साईडला तुझ्यामुळेच हे झालंय, ही तुझ्यामुळेच ही आली व्यवस्था
हा ए गपरे बाबा झाडू हो दे, थोडी मेहनत
थांबा
खालवर.
लागते अशी, मजा नाही येणार नाही तर पिकनिकला.
थांबा, बरोबर प्रॉपर आलेली.
थांब, तिला बाहेर काढायचं, बाहेर काढायची. ही नाही, उलट्या साईडने बाहेर काढ.
थांब अभि दे, मी जरा नीट करून देतो तिला सरळ. एक मिनिट
थांब थांब, ए थांब थांब थांब
नाही
एक मिनिट थांब.
थांब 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 अरे दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
दाब तिला, दाब त्याला, सोड रे रात्री, दाब तिला.
तिला हिने हिने बाहेर काढू, थांब जराशी या साईडने. अजून अजून एक तार आण, अजून एक तार, अजून एक तार आण.
ठीक आहे था कहना क्या चाहते हो? अजून एक तार एक भेटली गावात अख्ख्या शोधून, आणि अजून एक तार आण.
आई झोलीला वाकवले कोणी.
हळू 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 हळू,
अरे मी तुला बोलते सरळ करून दे, तू ऐकतच नाही माझं.
पोपट, जर ती आता चावी पडली खाली लय मोठा सीन होणार, ही सगळी मेहनत वाया जाणार.
लय मोठा सीन होता.
नको पोपट, नको हलू तिला तशी बाहेर.
बस बस, फक्त बाहेर आण तिला.
अरे थांब ना, अजून एक तार आणणार ना, दोन्ही तार म्हणून दोन
साकडं घालायला आलोय. देवा, हे हत्यार जे आहे हे काम करू दे हे बजरंग बली. हत्याराला आता बनवायचा शस्त्र.
भल्या भल्यानं तू हनुमंता सरळ केलायस, त्यासमोर ही तार काय
जर वाकड्या रावणाला जर सरळ करू शकला तर ही तार काय, आमचा हनुमंत देव, आमचा रखवाला बजरंग बली की.
लागणार आहे.
जेवण करतोय वाटतं बायकांबरोबर.
अरे करू दे, हे आता एवढे मर्द लोक थकणार तर भूक लागणार
करू दे काहीतरी करू.
एका मर्दाने बघ ना किती मोठी कामगिरी केली.
ए बाबा त्याला लागतं तसं बाई, काहीतरी एंटरटेनमेंट नको
हे पकड नाही इकडे जरा.
वाडेकर, तुला काय याच्याबद्दल तरी पण लाज शरम काय नसेल ना?
कशाला वाटायला पाहिजे. हळू शांत बसतो.
थांब थांब, अभि अभि थांब ना, थांब ना, दोन तारीच्या मदतीने हे करूया.
नाही. काय करत आहे रे बाबा?
अभि
दुसरी तार कुठे आहे?
आज होईल
ए थांब
अभि एक मिनिट,
का, आज होईल का?
अभि, थांब अभि थांब.
अरे एक मिनिट थांब ना,
थांब रे,
लाज शरम नसलेला माणूस.
एक मिनिट जरा नीट करून देतो एकाच मिनिटाला. त्याच्यामध्ये प्रॉपर अटको,
अरे एवढा मोठा या हा
टोक आहे ना ती ती गोलवाला आहे
प्रॉपर अटको पोपट.
मग तेच
आता एकच चान्स
अभि, अभि तो गोलवाला.
हा लवड्यानं तेच सांगतोय.
घे.
थांब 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 थांब, काय नका
थांब थांब
थांब रे, थांब थांब.
करू, थांब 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 थांब, ए थांब थांब थांब, ए थांबा थांबा, अरे थांब ना, एक एक गोल आहे,
थांब थांब रे, अरे घाई
आई गवाड आहे ना.
एक गोल आहे, अरे एक गोल आहे, थांबा ना.
हा घे घे घे, हा घे घे, कर बाबा घे.
तो गोल आहे ना, तो गोलामध्ये जरी टाकलं तरी भरपूर आहे.
तर इथे ना चावी काढण्याला महत्व नाही, हिरो बनण्याला महत्व आहे.
हा बस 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 बस.
हळू हळू थांब आता, माझी माझी अडकेल, माझी अडकेल, थांब.
दुसरीने पण घ्या. अरे खेचू नको जोरात, जोरात खेचू नको, जोरात खेचू नका.
हा घे घे आता.
कोण आहे? जोरात नका खेचू.
अरे थांब, पिशवी पिशवी पिशवी, अरे लू, हळू हळू हळू
अरे थांब, अरे लवड्या ते गोल होणार परत, स्ट्रेट होणार ना
अरे थांब ना.
वातावरण
तर.
अरे
गरम, वाडेकर भाऊ तापलेले आहेत,
खेचू नको,
थांब, माझा हात गेलाय, माझा हात गेलाय. एक मिनिट दे,
वातावरण गरम झालंय.
अरे खेचू नको रे.
एक मिनिट दे. अरे खेच कोण आहे?
खेचू नको, स्ट्रेट
अरे
कोण म्हणतोय हिरो
होणार ती तार.
ढील सोड, ढील का नाही सोडत आहे?
आणि कोण म्हणतोय आता झिरो.
हा पोपट ऐक ना, ती तार स्ट्रेट होणार.
अडकले ना त्यामध्ये. अरे काय नाही सोडत आहे, पागल आहे का रे तू जरा?
बघण्यात मजा येणार आहे. फुल लपडी, फुल लपडी, एका चावीसाठी फुल लपडी.
करतोय. हा घे,
कुठे तूच पकडलं सगळं. मी काय मी हात कुणाचा आहे?
अरे अरे माझा हात माझ्या अडकलाय तर थांब, त्यांना पडली तर प्रॉब्लेम होणार ना.
आई जावली लावडे लागले, हात फ्रॅक्चर.
सोड तू सोड.
याच्या
मी सोडले ना.
हा माझा हात अडकलाय
दादा चावीच्या नादात हात फ्रॅक्चर, एक गडी
चावी
पूर्ण, तू पडली.
बाद.
माझ्या हातात द्यायच्या.
थांब तर एक मिनिट, काय हातात द्यायची आहे?
हातात द्यायचे हात काढाय, हात इंजर्ड व्हायचे दिवस आलेले आहेत.
चल अडकले अडकले ती तार काढ, ती तार काढ, ती तार काढ.
आणि अशा प्रकारे चावी जी आहे आलेली आहे यशस्वी. चावी दाखव. गावातले वीर कोण आलेत मुंबईवरून.
आपल्या अथक प्रयत्नांना खूप सारं यश आलंय. अक्षय वाडेकरांच्या कृपेने सगळी मजा आपल्याला मिळाली. चावी आतमध्ये ठेवली नसती तर एवढी मजा आली नसती. आणि आता चुलीवरचं मटण खायचा योग लय दिवसापासून माझ्या मनामध्ये होता, तो आज दीपाली आपला पूर्ण करून टाकणार आहे. सोमप्राशन पण थोडंसं होणार आहे, दाखवू नाही शकत मी तुम्हाला, पण थोडंसं थोडंसं होणार आहे सोमप्राशन. आणि उद्या देवदर्शन करणार आहे, त्यामुळे आजच सगळं चिकन मटन जे काय आहे ते सगळं आजच धमाल पार्टी असणार आहे. उद्याचा ब्लॉग आपण वेगळा बनवूया. उद्याच्या ब्लॉगमध्ये गणपतीपुळे असेल. आता बघू, अचानक भयानक बरेचसे प्लॅन येतात. अचानक भयानक चावीची ट्रिप दिली होती, त्यामुळे बराचशी तुम्हाला पण मजा आली बघायला, आम्हाला पण करायला मजा आली थोडी आतून.
हे घे भाऊ, हे भाऊ घे. हा मी आम्ही केव्हा तरी घेतो. नाही नाही मी पण नाही, मित्रच.
हे नाही, हे नाही, जावई गणपतीला आले, हे जावई आमचे खालचे, हे जावई, हे जावई.
दाजी जेवतील ना.
ते ज्योती सांगा, ते ज्योती सांगा, ते ज्योती.
आ? नाही मग मच्छी ती गरम करायला.
काय फोटो काढ
बायकोचं प्रेम
हो गो बाई.
येतच मेथीच काय मस्त काय.
कुठे भानसोड नाही.
पद्धतीचं आहे. काय टाकलंस?
कांदा, कांदा, आले लसूण पेस्ट, कढीपत्ता.
कांदा लसूण,
मिशोवरचा मिशोवरचा
हिमेश
मिशोवरचा इमेज
हिमेश सावंत, हिमेश सावंत सादर करीत आहे काकस्पर्श.
Abhilash Sawant.
म्युझिक प्रस्तुत हिमेश सावंत सादर करीत आहे मेथीच्या पानावर.
आधी होत आहे.
बंद कर. घ्या आता.
सिंगर लोकांचा आहे फक्त. अरे उभी घे, आडवी घे ब्लॉग.
हिमेश सावंत.
उमेश सावंत
रिक्षा मिस अभिलेश रिक्षा मिस अभिलेश रिक्षा.
को पार्टनर कुणाल म्युझिक प्रस्तुत करतात.
करणार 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 करणार.
एक रुपयाची वर्गणी कार्यक्रम चालू व्हायच्या आधी अनिशा संधान यांच्याकडून.
एकशे उर्फ अक्षय अक्षय वाडेकर.
अक्षय वाडेकर यांचे वाहनाचे मोठे आम्हाला सहकार्य झाले.
एकशे एकवीस एकशे एकवीस.
मुंबईवरून इकडे वाहन
हे आले, हे पिकनिक आले मोठं.
पिकनिकला चार तारे लावले. मराठमोळी तुझी साधी भोळी, स्वागतीचा भारी तो पाहिजे नखरेवाली. मराठमोळी तुझी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे पिरेवाली. पावसात कोकणात इलाय आणि वडा नाही खाल्लोय.
ए मराठमोळी थोडीशी साधी भोळी, प्रगतीचा वारी, बायको पाहिजे नखरेवाली, बायको पाहिजे नखरेवाली. ये दुनियादारी में हसी मेरी जिंदगी.
चेपाचेपी चेपाचेपी.
वडे गँग, वडे गँग,
कोंबडी वडे घ्या, कोंबडी वडे घ्या. हा ते आपल्याला होता.
तरी गँगचा होता, तरी गँगचा होता.
अरे यांचा होता, यांचा होता,
फोकस वडे.
नवीन नवीन जोडपांसाठी तरी एकत्र एक अंडर
यांचा सोरेन नाही
खास ओळख.
सॉरी सॉरी म्हणत म्हणत या जगी हा आला रे, या जगी हा आला रे, गडबड घोटाला रे, दस का बीस करने में शातिर ये साला रे,
टेन्शन.
टन टन गोपाला रे. अरे यारी में सॉरी आए तो गलत है, पर अपने सॉरी की तो बात अलग है. में ही झोल छुपा है, चाय लाय चा, झोल में ही यारी छुपी है.
वाडेकर. आ.
साथ निभाता चला गया और फिक्र को धुएं में उड़ाता चला गया.
फिक्र को धुएं में झुल्यात झुलवा, तिच्या झुल्यात झुलवा, इश्काचा पतंग उडवा, तिच्या झुल्यात झुलवा,
वा वा बुवा वा. राजा चिकनचा पीस तुम्ही उडवा.
उडवा.
पागल करते तुझी मोरनीची चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
पाच हजाराची साडी आहे, साडीला हात पुसते. पाच हजाराची साडी आहे.
कोणी?
शिक्षा भेटणार पाच हजार सारखी.
मोर नागडा मोर.
ऑर्केस्ट्रावाली माणसं आली आहेत.
प्यार दीवाना होता है, मस्ताना होता है.
प्यार में आदमी तेरे नाम का राधे होता है.
जवानी से अब जंग होने लगी, चोली में होने लगी, कोई नाच ना भाई.
ए, आंखों से. अक्षय
पोपटलाल,
केपीच्या मागे मागे उभा राहा घेऊन. कोई मारे आंखों से, आंखों से. बंद करा, बंद.
World cup, Indian Idol, Himesh Sawant.
World cup. Virat Sawant, Virat Sawant, Virat Sawant.
हे वाडेकर दे ना भाई.
गाडीला
पंढरी शेट फडके.
फडके बिगरवाला, बिंगलोर चकडेवाला, फडके बिगरवाला, बिंगलोर चकडेवाला, फडके बिगरवाला, बिंगलोर चकडेवाला, फडके. बसून जेवायचं विलिप्त होत चाललेली पद्धत आम्ही जपून ठेवले. चिकन आणि वडे. आठवण आली आजीच्या हातची, काय सांगू तुम्हाला, खूप दिवसाची इच्छा होती, आज पूर्ण झाली.
आडवा हात झोडाझोडी.
जोडावली मित्रमंडळ.
म्हणून तुम्हाला बोललो एक सोडा आमच्याकडे ठेवायला पाहिजे.
लक्षात ठेवा, असू दे.
तुम्ही आम्हाला वाटलं आम्हाला भेटेल लावणी लावायला. दीपाली बोलली कोणाची राहिले का लावायची थोडी?
लावायचं काय आहे मग? तो आज चार
पाणी नाही, धन पाणी, पाऊस पडेल तेव्हा पाणी.
तुम्हाला
धन पाणी ते सुद्धा पाणी पडेल त्या पाऊस पडेल तेव्हा लावणार.
हा मस्त कॉमेडी, त्याला माहितीच आहे.
गाडी बिडी उपटण्यापासून एक्सपर्ट आहे. मुठी बिटी बांधतात, धुतात बितात, तोंडा उडवून टाकली नसता पटापट, माहिती तुम्हाला?
तुला माहिती. सोंड तुमचं काय म्हणतात माहितीये? मल्या.
मल्या.
हा.
आपले कसले मोठे मोठे मल्या.
हे आमच्या कसल्या
त्यांच्या साईडला ना.
माशा विषय नाही तुमच्याकडे चढणी?
नाही नाही
काय?
नाही, यांच्याकडे ना मोठे मोठे तोंडे आहेत ना, आणि जोत लावतात ना, तीन चार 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 पाच पाच लावतात एका तोंडात.
नाही, हा सोंडा बोला ना. हा सोंडा बोलतो ना, हा तुम्हाला
मी समजलं आता तो माणूस मला तुझं माहिती पुरी माहिती.
सोंडा. त्याला शेतीची माहिती
शेतकरी पण मोठी आहे, नजर जात नाही ना तेवढा ऊस आहे यांचा. हा मुंबईत नजर ठेवतो पण यांची यांची पुण्याला.
तू शेती कुठे आहे? तू कुठे आहे?
माझी ते चिपळूण, सावर्डा, वाळ, पालवण, तोंडली आली.
नाही. सावर्डा, वाल, अरे वालातल्या मिरातले तेच होते आमच्याकडे सांगाती.
हा. कलर वाले ना सगळे,
कलरवाले, गाव खात्यातले, पेंटिंग वाले.
सावडा सावडा वाडी कुठली आहे?
वाड्या.
रा- रा-
आता जाणार आम्ही उद्या याच्याकडे राजापूरला. गंगा येते ना राजापूरची.
गंगा आली नाही.
आता नाही आली, आम्ही जाणार तेव्हा येणार.
तुम्ही उद्या उठा ना गणपतीपुळे पहिलं डायरेक्ट.
हा पहिला गणपतीपुळे.
नाही, मार्लेश्वरला जाणार आहे.
डायरेक्ट अरे मला गणपतीपुळे
मालिके गेले
गुगल.
ते जाते रे तिकडून, ते खाली आले की तिकडून जाते. एवढा समाधान.
हा, नाही तर मग हे करतात.
त्याच्यात त्याच्यात मी भोगलेला आहे माणूस.
बरोबर, कापायला नेतात.
नाही नाही नाही, ते ते सोडून दे.
आम्ही कोणा कापायला देत नाही ना कोणा हे नाही.
आपल्याला आवडत नाही ते एकदम कापाई पायला देतात
हे बघ,
हे बघ, हे बघ काय.
ते, आम्हाला पण नाही आवडत, अजिबात नाही आवडत. मला लय डोक्यात जातात ते बैल विकतात ना माणसं.
तुम्ही देता,
हा,
तुम्ही देता तिकडे,
नाही आम्ही नाही देत बाबा, आमचा बैल ताव्यावर मरतो.
नाही दे. हा जाऊया.
पण आम्ही देत नाही कधी.
आम्ही पण नाही देत, अजिबात नाही देत आम्ही.
हे बघ, त्यात भोगले तीन दिवस भोगलेला माणूस आहे मी.
हा.
ए तू झोपणार आहे?
अभि तुझा.
तुला बाबा
अरे बस
की
माहिती नाही.
ना,
चालायला हे लोक चालायला चालले.
ए, त्याला जेवू दे.
अहो तुम्हाला मला नाही हो.
नाही बा.
चला आपण पळू
ते बोलतच राहील
तर आता
हे नाही
तुमच्या बरोबर.
नाही, हा हा मला आवडतो.
जेवतायत ते. मी ह्यांना
जेवलात नाही?
नाही.
अरे त्यांना पहिला वाढायचं ना.
अरे वा, फ्रेश होतात तीन दिवस होतो.
अरे ते नाही जेवले.
काय बोलता?
मी.
म्हणजे तुम्ही.
झोपेत ध्यान चालू आहे, झोपेत. शिवभक्त सुद्धा आलेत. झोपेमध्ये ध्यान चालू आहे.